मोबाईल टॉवर कर्मचाऱ्यांचे पेमेंट वाढ व सुट्ट्यांचे वेतन सोमवारपर्यंत. महाराष्ट्र राज्य मोबाईल टॉवर टेक्निकल एम्प्लॉईज असोसिएशनच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत राज्यातील सर्व मोबाईल टॉवर तांत्रिक कर्मचाऱ्यांनी एकमुखाने पगारवाढ, बोनस आणि सुट्ट्यांच्या मोबदल्याची मागणी केली आहे. पत्रकारानुसार मराठवाडा विभागातील 10 जिल्ह्यांमध्ये कार्यरत असलेल्या आयडिया कंपनीची इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी, अल्टियस, PTPL अशा विविध कंपन्यातील टॉवर तंत्रज्ञ कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी पुण्यातील लेबर कमिशनर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत कंपनीचे वरिष्ठ अधिकारी व असोसिएशनचे प्रतिनिधी उपस्थित होते. मात्र चर्चेनंतरही वेतनवाढीबाबत ठोस निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. संघटनेचे अध्यक्ष सदाशिव खेडेकर, उपाध्यक्ष किशोर साठवणे, सचिन समीर शेख, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शिराज गीते, सोपान शिंदे, रवी काकडे, बाबासाहेब गायकवाड, श्यामसुंदर जाधव, अशफाक शेख, नारायण पाटील, किरण निकम यांनी सांगितले की मागील काही महिन्यांपासून कर्मचाऱ्यांना योग्य वेतनवाढ दिलेली नाही. उलट वाढत्या कामाच्या तणावामुळे आणि महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणाऱ्या पेमेंटमध्ये 500 ते 6000 रुपयापर्यंत कपात करण्यात आली आहे. हे अत्यंत अन्यायकारक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच वर्ष 2025 मधील सर्व सुट्टी व नॅशनल हॉलिडेज सुमारे 11,400 इतके पेमेंट अद्याप कर्मचाऱ्यांना दिले गेलेले नाही. ही थकबाकी सोमवारपर्यंत अदा न केल्यास राज्यभरातील सर्व मोबाईल टॉवर कर्मचाऱ्यांकडून कामबंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेने दिला आहे. संघटनेच्या मते पुणे लेबर कमिशनर यांच्या हस्तक्षेपानंतर देखील कंपनींनी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. त्यामुळे आता असोसिएशनकडून संघटितपणे सर्व जिल्ह्यांमध्ये आंदोलन छेडले जाणार आहे. या आंदोलनाचा परिणाम ahmednagar, जळगाव, जालना, बीड, हिंगोली, लातूर, परभणी, औरंगाबाद, बुलढाणा, नांदेड अशा जिल्ह्यातील मोबाईल नेटवर्कवर होऊ शकतो, असा इशारा संघटनेने दिला आहे. शेवटी असोसिएशनने नमूद केले की आमचे मागणे न्याय्य असून कर्मचाऱ्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळेपर्यंत आंदोलन तीव्र करण्यात येईल. कंपनीने लवकरात लवकर थकबाकी व पेमेंट वाढ अंमलात आणावी, अन्यथा महाराष्ट्रभर मोबाईल नेटवर्क परिणाम होणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे. द्यावे, अन्यथा काम बंद आंदोलन.
ओके.
आयडिया कंपनीचे विदर्भ मराठवाडा 10 जिल्ह्यातील कामगार बसले. आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या कामगारांच्या मागण्याबाबत रिजनल लेबर कमिशनर पुणे या ठिकाणी केस सुरू आहे. तर 2-3 महिन्यापासून कंपनीचे अधिकारी आणि लेबर कमिशन यांच्यासमोर बैठका झालेल्या आहेत, पण यांच्या मागण्याबाबत कुठलाही मार्ग निघणार नाही. तर कंपनीने 2000 या 25 वर्षातील नॅशनल हायवे आणि न्यू असे 11,400 रुपये कंपनीने दिलेले नाही, दिलेले नाहीत. तर आमची प्रमुख मागणी आहे, सोमवारपर्यंत, सोमवारी संध्याकाळपर्यंत या कामगारांचे 11,400 रुपये दिलेले कंपनी यांच्या अकाउंटमध्ये जमा करावे, नाहीतर सोमवारी संध्याकाळपासून आम्ही काम बंद करणार आहे 10 जिल्हे कर्मचारी. आणि काम बंद झाल्यानंतर आयडिया कंपनीच्या अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, हिंगोली, परभणी, नांदेड असे 10 ते 11 जिल्ह्यामध्ये आयडिया, व्होडाफोन, एअरटेल, BSNL सगळ्या कंपनीचे मोबाईल टॉवर्स आहेत. हे याच्यामध्ये आमचे नियम ग्राहकांची गैरसोय होणार नाही, फोन लागणार नाही. त्याच्यामुळे माझी कंपनीला विनंती आहे, सोमवारपर्यंत या कामगारांचे पैसे अकाउंटला जमा करावे, नाहीतर हे लोक संपायला आहे, त्यांचा अधिकार आहे आणि कंपनीने पैसे मिळवले जमा करावे, हे कामगारांचे पैसे आहेत, जमा करायला अशी विनंती आहे, नाहीतर सोमवारपासून हे सगळे कामगार संपायला जाणार आहेत.